शासनानं तुम्हाला मंजुरी दिली, आम्हाला फक्त मराठी.
बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजप उमेदवार pankaja munde या केज तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. pankaja munde औरंगपूर येथील कीर्तनाच्या कार्यक्रमासाठी गेल्या होत्या. त्यावेळी pankaja mundeंना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलं. मराठा बांधवांनी pankaja mundeंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी pankaja munde यांच्यासमोर तरुणांनी गोंधळ घालत जोरदार घोषणाबाजी केली. हा जमाव रोखण्याकरता पोलिसांना सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला. पहा pankaja mundeंसोबत काय घडलं आणि त्यानंतर पोलिसांनी काय केलं.
तुमचं बी आहे की? माझं काय एकटंच आहे? माझ्या बायकोचं आहे का? हा? तुमचं बी आहे ना? एक मराठा.
शासनानं तुम्हाला मंजुरी दिली, आम्हाला फक्त मराठी हाणायची.
एक मराठा.
हा, काही ऐकायची गरज नाही आमच्यासाठी कोणी. अरे गो बॅक, गो बॅक. खाली उतरून दे रे बाबा तू. एक मराठा.
होती आणि काय बघितलं तुम्ही?
नाही, मी काही फार पाहू शकले नाही, कारण माझ्या आजूबाजूला माझे कार्यकर्ते होते. मी तिथे तुकाराम बीजच्या कार्यक्रमाला गेले होते आणि त्या कीर्तनाला अ, दरवेळी बऱ्याच वेळा मी किंवा प्रीतमताई भेट देतो, तर दर्शनाला मी गेले होते मुळात. आणि ह्या जाताना काही पाच सहा लोकांनी रुमाल दाखवले, जे रुटीन बऱ्याच ठिकाणी दाखवतात, तर ते मराठा समाजाच्या आंदोलनाचे चार पाच लोक होते नक्की.
हो.
पण नंतर जे गोष्ट झाली ते आंदोलक होते का नाही होते याच्या मला बद्दल मला एस पींना माहिती घ्यावी लागेल, त्याची चौकशी करावी लागेल. कारण मला असं वाटतं की एवढ्या संख्येने आंदोलनातले लोक नव्हते ते, आणि आतापर्यंत मराठा समाजाच्या आंदोलनासंदर्भात ते लोक काळे रुमाल दाखवतात आणि शांतपणे ते घोषणा देऊन बाजूला होतात.
हम्म. हो.
पण हे जर थोडा बॉडी लँग्वेज आणि सूर वेगळा होता, तिथे वेगळा वेगळा माहोल होता आणि कीर्तनाला पवित्र जागा आहे, तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. तुकाराम महाराज छत्रपती शिवरायापासून आपण म्हणजे बघतोय की एक शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी असं सांगतात. तर हे सगळं पाहून मी तर अंतर्मुख झाले की हे काय चाललंय, आणि मला नाही वाटत की हे जरांगे पाटलांच्या आंदोलनातले लोक होते. तर माझी आजही भूमिका संवेदनशीलच असेल. याही मुलांवर गुन्हे दाखल करावे असं मला वाटत नाही. फक्त याचे रिपरकेशन होऊ नये हे काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
हीच असं आहे की आता लोकसभा निवडणूक आहेत, सगळ्या उमेदवाराला सगळ्या गावात जायचं आहे. महाराष्ट्रात
निवडणुका नसल्या तरी तुकाराम महाराजांचं दर्शन घ्यायला काही बंदी नाही ना, त्याच्यात कुणीही जाऊ शकतं.
हो.
तर हे मला वाटत नाही की मराठा आंदोलक आहेत.
अच्छा.
Audio Jungle.